इतिहास तुमच्या माझ्या समोर उभा राहतो. आणि आजही या विचाराला जे मी मगासपासून तुमच्या समोर मांडलं ह्याला आजही कुठला पक्ष त्या ठिकाणी चॅलेंज करू शकत नाही. ह्याचा त्रास तुम्हाला मला झाला, ह्याचा फायदा झाला, माझ्यासारखा कार्यकर्ता मंत्री झाला. कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण हे पन्हाळा तालुक्यातनं चालतं, हा एक इतिहास आपण निर्माण करू शकलो. आणि म्हणून हा एका मोठा प्रवास करत असताना आज तुमच्या माझ्या वाट्याला सातवे मतदारसंघातला हा जो संघर्ष आलाय याच्याबद्दल एक दोन शब्द मी तुमच्या समोर मांडणार आहे. हा संघर्ष का आलाय, हा कुणी आणलाय, ह्याच्या मागची कुणाची भूमिका काय आहे, ह्याची खरं तर जाणीव करून घेण्याचं काम आणि खरंच एक चांगल्यासाठी आपण काम करत असतो. प्रत्येक चांगल्याच्या भूमिकेसाठी आपण काम करत असलो तर चांगल्याला चांगलं म्हणण्याची ही विचारधारा टिकवण्याचं काम तुमच्या माझ्यासाठी का गरजेचं आहे ह्याच्याबद्दलचे दोन शब्द मी तुमच्या समोर मांडणार आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, ज्याचा उल्लेख आता शिवाजीराव मोरेंनी या ठिकाणी केला की दोन हजार एकोणीसला प्रचंड मोठा यशवंतदादांचा आणि आपल्या गटाचा संघर्ष ह्या परिसरातल्या लोकांनी बघितलाय. आणि म्हणून हा संघर्ष करत असताना मी आणि भाऊ एकत्र बसलो आणि या संघर्षाला विचार केला की आपण दोघं राजकारण करतो कोणासाठी? आज तुमच्या पार्टीच्या लोकांसाठी तुम्ही राजकारणात आहे, आमच्या पार्टीच्या लोकांसाठी मी राजकारणात आहे, आणि आपल्या दोघांचा उद्देश आहे की चांगलं काहीतरी आपल्या परिसरात व्हावं. मग हा राजकीय संघर्ष जर आपण विकासाच्या संघर्षात बदलायचं ठरवलं आणि आपण एक होऊन आज सुराज्यासारखा विचार नेत असताना घरातला संघर्ष कमी करून तालुक्याच्या जिल्ह्याच्या बाहेरचं राजकारण आणायचं सामर्थ्य जर दाखवायचं असलं तर कुटुंबातला हा मतभेद कमी करायचा प्रयत्न केला पाहिजे. या भूमिकेतनं खरं तर आम्ही एकत्र आलो. एकत्र येत असताना मला वाटतं उत्तम व्यासपीठावर आहे का माहिती नाही, काही मंडळी आम्ही एकत्र होतो. एक विषय त्यावेळेला ठरला की बाबा सातवे आणि कोडोली ह्या दोन जिल्हा परिषदेच्या मतदारसंघातला एक मतदारसंघ आम्हाला मिळावा, दोन पंचायत समितीचे मतदारसंघ आम्हाला मिळावे, आमच्याही कार्यकर्त्यांना ह्या युतीच्या माध्यमातून काही मिळावं. आणि हा विचार त्यावेळेला मांडला गेला. आपण सांगितलं करूया आणि त्या विचाराला त्यावेळेला दोन हजार एकोणीस साली संमती दिली गेली. मला वाटतं ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागायला पाहिजे होत्या दोन हजार बावीस साली, पण काही कारणानं निवडणुका लागल्या नाहीत, कोर्टात अडकल्या, तीन चार वर्षे ह्या निवडणुका पुढे गेल्या. एकोणीसशे आपली आमदारकी झाली, पुन्हा चोवीसशे आमदारकी झाली आणि एकोणीस पासनं चालत असलेला हा शब्द पुरं करायची वेळ तुमच्या माझ्या संघटनेवर ज्या वेळेला आत्ता आली त्यावेळेला आम्ही बसलो आणि सांगितलं आम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे कोडोली मतदारसंघ तुम्हाला घ्या, सातवे आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही देतो आणि एकत्रपणानं आपण ज्या पद्धतीनं ठरवलंय चांगल्यासाठी एकत्र येऊन पुढे जायचं, आपल्या लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं या तालुक्यातनं काही वेगळं करण्याचं सामर्थ्य दाखवायसाठी पुढे जायचं, तर ही भूमिका आपण साकारूया. ही भूमिका आम्ही दोघांनी ठरवली मला माहिती नव्हतं, त्यांच्या घरात किरकोळ प्रॉब्लेम झाले, वाद झाले आणि भाऊ मला म्हटले की थोडी अडचण होते आणि हे दोन्ही मतदारसंघ जर आम्हाला दिले तर बरं होईल. मी म्हटलं दोन्ही मतदारसंघ मी कसे देणार, कारण आमचे पण कार्यकर्ते आहेत. आज शिवाजी मोरेसारखा कार्यकर्ता सातव्यातनं निवडून आलाय, विशांत महापुरेसारखा कार्यकर्ता कोडोलीतनं निवडून आलाय आणि आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही जर न्याय देऊ शकलो नाही, फक्त माझ्या राजकारणासाठी मी काही पण तडजोड करायला लागलो तर या जीवाभावाच्या माणसांना मला सांगायला काय राहणार नाही आणि आपण ठरलंय त्याप्रमाणे जाऊया. मला भाऊ म्हणले जयंत ऐकत नाही, काय करायचं? म्हटलं त्याला बोलवा, आपण समजून सांगायचा प्रयत्न करूया. आणि मला वाटते उत्तम नंदुरकर त्या ठिकाणी होते, तुमच्या आरळ्याचा काय नाव त्याचं, निरंजन, निरंजन गायकवाड त्या ठिकाणी होता, भाऊ होते, मी होतो, आम्ही सगळे दूध संघाच्या गेस्ट हाऊसला त्या ठिकाणी बसलो होतो. आणि मी सुद्धा जयंतला म्हटलं, जयंत मोठ्या कुटुंबामध्ये घरात भांडणं ठीक आहे, पण समाजासमोर जाताना ही भांडणं योग्य नाहीत. आणि मी उदाहरण सांगितलं की राज आणि उद्धव ठाकरेचं भांडण झालं त्यावेळेला मी तिथं होतो. हे भांडण थांबवायचा मोठा प्रयत्न त्या काळात झाला. त्यावेळेला राज ठाकरे म्हणत होता, म्हणजे मी राज मित्र असल्यामुळं मला माहिती असणारी ही गोष्ट आहे, राज म्हणत होता मला फक्त पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा आणि ठाणे जिल्हा द्या, बाकी सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही शिवसेना चालवा. त्यावेळेला उद्धव म्हणला मला हे मान्य नाही. पुन्हा राज म्हणला मला फक्त पुणे आणि नाशिक द्या, उद्धव म्हणला मला मान्य नाही. शेवटचा प्रस्ताव राजनं दिला, मला फक्त नाशिक जिल्हा द्या. उद्धव म्हणला मला मान्य नाही. आणि तो झालेला संघर्ष, त्या दोघांची झालेली अवस्था, आणि आज वीस वर्षानं सगळं गेल्यावर पुन्हा एकत्र यायची त्यांच्या वाट्याला आलेली पाळी, हे सगळं मी सांगायचा प्रयत्न केला. म्हणजे आता उत्तम पुराव्याला असेल, उत्तमला माहिती आहे, म्हणून तुम्ही भांडू नका, हे तुम्ही मोठ्या घरातली मंडळी आहात, उगाच समाजासमोर तुमचा हा संघर्ष नेऊ नका, आपण काहीतरी चांगलं करायला निघालो हे सांगायचा प्रयत्न केला. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पुढे जाऊन त्याला सांगितलं की तुला एक पंचायत समिती देतो, फार तर तुला पन्हाळा तालुक्यात पहिलं एक वर्ष सभापती करतो, पण हा संघर्ष करू नका, आपण ठरलेल्या पद्धतीनं जाऊया. पण दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतं की पन्हाळा तालुक्यातल्या तुमच्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्त्यातनं ग्रामीण विकासाच्या, शेतकऱ्याच्या सन्मानाची, सुराज्याची लढाई लढणाऱ्या संघटनेला पन्हाळा तालुक्यातच थांबवायचं, पन्हाळा तालुक्यातच त्यांच्या समोर अडचणी करायच्या, पन्हाळा तालुक्यात एकरूप होणाऱ्या सुराज्याच्या कुटुंबामध्ये फूट पाडायची. आणि आज विनय कोरेसारखा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्हाला आव्हान देतोय, त्याला पन्हाळ्यातच थांबवा, यासाठी असल्या गद्दारांची फौज आपल्या समोर उभा करायची, यातनं तुमच्या माझ्या वाट्याला आलेला हा सातव्याचा संघर्ष आहे, हे समजून घेण्याचं काम तुम्हाला आणि मला करायचं आहे. आज जिल्ह्याच्या बाहेरच्या राज्यातल्या शक्ती ज्यांना सुराज्य शक्ती नको आहे, त्यांना विकासाचा प्रत्यक्ष यशस्वी केलेला विचार महाराष्ट्रात जात असताना अडचण होते. वारणा परिवाराशी तुलना करणारं एकही काम महाराष्ट्राच्या एकाही जिल्ह्यात दाखवता येत नाही. त्या भूमिकेतनं आलेले कार्यकर्ते त्यांना कामाचं उत्तर देता येत नाही, तर त्यांना पन्हाळ्याच्या बाहेर येऊ द्यायचं नाही. यासाठी जर कोण हा संघर्ष करत असेल तर अशा वेळेला तुमची आणि माझी भूमिका काय असायला पाहिजे? परकीय आक्रमणांना उत्तर देत असताना आपण किती एकसंघ असायला पाहिजे, या भूमिकेचा विचार सातव्याच्या तुम्ही सगळ्या मंडळींनी केला पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तळ हातातल्या फोडासारखं जपून तुम्ही पाठबळ दिले म्हणून मी हा संघर्ष त्या ठिकाणी करू शकतोय. हा संघर्ष टिकवायचा असला तर अशा काळात हा परिवार एकरूप कसा होतो याची जाणीव तुम्हाला आणि मला करून दिली पाहिजे. हा आग्रह करायसाठी खरं तर मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी उभा आहे. शिवाजी मोरेंनी काही गोष्टींचा उल्लेख केला, मला कुणावर खरं या ठिकाणी टीका करायची नाही, पण प्रामुख्यानं एक तुलना तुमच्या समोर ठेवायची. जो कोरोनाचा काळ आला, तुमच्या माझ्या समोर भयानक ह्या पिढीमध्ये शंभर वर्षामध्ये न बघितलेली अवस्था आपल्या डोळ्यासमोर आली. गावाच्या गावं बंद केली जातील आपल्याला माहिती नव्हतं, शाळा बंद केल्या जातील, विमानतळं बंद केली जातील, बसेस बंद केल्या जातील, तुम्ही तुमच्या घरातनं बाहेर पडायचं नाही, हे आपल्यावर बंधन घातलं जाईल, ही अवस्था कधी आपल्या वाट्याला येईल आपल्याला माहिती नव्हतं. कोरोना झालेल्या माणसाच्या जवळ माणसं जायची नाहीत आणि या अस्पृश्यतेच्या वागणूक जर माझ्या वाट्याला आली तर मी जगणार कसा, ह्या भीतीपोटीनं मरणारी प्रत्येक कुटुंबातली माणसं बघायची पाळी तुमच्या वाट्या वाट्याला आली होती. मला तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, ह्या काळात कुणी काय केलं? मी अस्वस्थ तुमचा प्रतिनिधी म्हणजे होतो. मला वाटत होतं काय करायचं काय करायचं, लोकांना आधार देण्यासाठी आपण काय करायचं, जबाबदारी आपली आहे, माणसं मनानं खचलेली आहेत, त्यांना थोडा तरी आत्मविश्वास देण्याचं काम आपल्याला करायचं आहे का? आणि त्यावेळेला बातमी आली की आर्सेनिक अल्बम नावाची एक होमिओपॅथी गोळी आहे आणि त्या गोळ्या जर आपण घेतल्या तर कोरोनापासून संरक्षण करण्याची ताकद आपल्या शरीरामध्ये वाढते. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की त्या काळामध्ये सातव्यातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये किती लोक आहेत तेवढ्या लोकांची तेवढी पाकिटं बनवली गेली आणि प्रत्येक कुटुंबामध्ये ते पाकिट पोच केलं आणि त्यांना सांगितलं ह्या गोळ्या खावा, तुम्हाला कोरोना होणार नाही. हे नातं तुमच्याशी जपायचा प्रयत्न आम्ही केला. त्यातनं कोरोना लोकांना व्हायला लागला आणि प्रचंड मोठी लूट सुरू झाली. दवाखान्यांनी काय केलं त्या काळाची आठवण करायची म्हटलं तर नको वाटत.
रेमडेसिवीरचं इंजेक्शन पाहिजे म्हणून सांगितलं, दीड दीड लाख रुपयाला इंजेक्शन गेलं. डोळ्यासमोर घरातला मरणारा माणूस थांबवण्यासाठी सुरू असलेली लोकांची धडपड आपण बघत होतो आणि वाटलं की आपण ह्यात थांबून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून महात्मा गांधीला आपण एक सेपरेट वॉर्ड चालू केला. आणि मी तुम्हाला ह्या व्यासपीठावरून सांगतो, तुलना करा, प्रामाणिकपणे तुलना करा. त्या त्या वेळेला उपलब्ध असणाऱ्या दवाखान्यांची आणि तुम्ही निर्माण केलेल्या महात्मा गांधीनं केलेल्या कामाची तुलना करा. मी या व्यासपीठावर सांगतो, महात्मा गांधीनं त्यावेळेला कोरोनाचं सेंटर सुरू केलं आणि दोन हजार रुपये त्यांना सगळ्या ब्लडच्या टेस्ट करायच्या, त्याला रोज नाश्ता द्यायचा, त्याला रोज जेवण द्यायचं आणि त्याची सगळी व्यवस्था करायची. या दरात ह्या देशात पहिलं सेवा केंद्र त्या ठिकाणी सुरू केलं आणि ह्या परिसरातल्या जवळजवळ दोन हजार रुग्णांना आपलं म्हणून आधार देण्याचा प्रयत्न केला. आज आपल्याकडे दवाखाना आहे, संधी आहे, माणसं आजारी पडायला लागल्यात, त्याचा फायदा घ्या आणि त्यातनं पैसे मिळवा, ही भूमिका महात्मा गांधीनं केली नाही. तुमच्या ऊसाच्या टनातनं एक रुपया घेऊन निर्माण झालेलं हे हॉस्पिटल तुमच्या सेवेसाठी त्या ठिकाणी वापरलं गेलं पाहिजे, ही भूमिका सांगणारी एक भूमिका आपण त्या ठिकाणी दाखवली. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण त्या काळात मेलेल्या माणसांच्या प्रेत हॉस्पिटलच्या बाहेर सोडली नाही. माझ्याकडे माणसं यायची, अमक्या अमक्या दवाखान्यात आमच्या घरातला माणूस मेलाय आणि प्रेत ताब्यात दिना झाले, काय करायचं? मी फोन लावायचो, का प्रेत अडवले? नाही, तीन लाख रुपये बिल झाले, बिल भरल्याशिवाय प्रेत देणार नाही. मला वाटते हा दुर्दैवी प्रसंग ज्यांनी ह्या सातवे पंचकृषीच्या आणि ह्या कोडोली पंचकृषीच्या समोर आणला, याच पंचकृषीतल्या लोकांच्या घरातल्या बॉड्या मेल्यावर दिल्या नाहीत. ती माणसं आज इलेक्शनमध्ये उभं राहतात, ती माणसं आज मतं मागायला येतात, ती माणसं आज पैसे घ्या म्हणतात, ती माणसं आज दारू सकाळ संध्याकाळ घ्या म्हणतात. त्या सातव्यातल्या बायकांचे फोन आले, वाट लागली म्हणजे या भाडेरी निवडणुकींची कुठली निवडणूक लागली काय? मी कोणाचा पैसा, कोरोनातला पैसा पुन्हा लोकांनी कोरोना व्हावा म्हणून तुम्ही जर पाजायला लागला दारू, आणि कुणासाठी कशासाठी कुठल्या विचारानं ह्या परिसराला आपण घेऊन निघालोय, याचं उत्तर कुठंतरी तुम्हाला आणि मला शोधावं लागणार आहे. आज नोकऱ्या देतो म्हणून सांगतात. मला ह्या व्यासपीठावरनं सांगायचं आहे की तुम्ही निर्माण केलेल्या वारणा समूहानं सात हजार लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत आणि ह्या सात हजार नोकऱ्या देताना तिथं अनेक लोक माझे सहकारी बंधू आहेत, कर्मचारी बंधू आहेत. चहाचा कप तरी कुणी घेतलाय का सांगायचं. आणि मी ह्या व्यासपीठावरनं सांगतो आळोबाच्या समोर, आज जी लोक उमेदवार म्हणून तुमच्या समोर आहेत तिथं काम करणाऱ्या एका तरी कर्मचाऱ्याकडनं बिन पैसे घेता नोकरी लागली का तुम्ही सांगायचं, आणि मग ह्याची तुलना करायची. मला तुम्हाला सांगायचं आहे, एक कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजे. तुमच्या माझ्या संघटनेतला जिल्हा परिषदेमध्ये काम केलेला एक चांगला कार्यकर्त्याला आधार दिला पाहिजे, म्हणून हा दुसरा मतदारसंघ मी दिला नाही. तुमच्या ताकदीवर, तुमच्या आशीर्वादावर गरीब असला तरी कार्यकर्त्याला जिवंत ठेवायची, कार्यकर्त्याला शक्ती देण्याचं सामर्थ्य ह्या सातवे मतदारसंघात आहे. ह्याची जाणीव ठेवून मी हा संघर्ष स्वीकारलाय. मला तुमच्या चार पाच गावच्या लोकांना एकच विचारायचं आहे की सामान्य कार्यकर्त्यासाठी जनशक्तीला आधार देणाऱ्या ह्या वारणा पंचकृषीसाठी मी घेतलेला हा निर्णय तुम्ही यशस्वी करणार आहे का? का दारू पाजून आणि मटणाची जेवणं घालून आज या परिसराला वेगळं वळण लावून सुराज्याला ह्या तालुक्यात कोंडण्यासाठी आलेल्या सूर्याजी पिसाळांना मोठं करणार आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सात तारखेला द्यायचं आहे आणि ते तुम्ही यशस्वी करून द्यावं, एवढंच मनस्वी आव्हान या सातव्याच्या सभेमध्ये मी तुम्हा सगळ्यांना करतो. आणि तुमचं प्रेम आणि तुमचा जिव्हाळा आणि त्यातनं.